काय कायला अशी रेलून बसायची सवय असते. असं एकदम शांत वातावरणात सेवेकरी बंधू झोपलेले आहेत. काय जण जागे आहे ती, काय जण झोपले ती. दादा जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
झोपला नाही अजून तुम्ही? कटाळा आला नाही काय दिवसभर?
झोपत लागाय.
सांगा तुमचं गाव कोणतं आहे?
बारा.
बारामतीच्या जवळ कुठलं?
मुडाळी.
मुडाळी. दादा तुमचं नाव काय आहे तुमचं?
मुडाळी.
पूर्ण नाव?
धोंडीबा जयराम ठोंबरे.
धोंडीराम
धोंडीबा जयराम ठोंबरे.
आणि तुमचं दादा?
रणजित भिकाजी ठोंबरे.
अरे वा. आणि ह्या दादाचं?
राहुल नंदू ठोंबरे.
सगळं ठोंबरेच कंपनी आहे काय? एकच कंपनी आहे म्हणजे तुमची गँग आहे काय?
हा.
गँगमधला अजून दोन जोडीदार?
तीन जोडीदार आहे.
तीन. ती बारकी चिंगडी हित आहे काय झोपाय? कुठल्या खंडावर आहे तुम्ही?
मी आहे जांभळी.
उठून बसा, उठून बसा जरा. लाईव्ह चालू आहे यूट्यूबला तुमचं, की तुम्हाला कार्यक्रम बघायला मिळेल आणि जे आहेत त्यांना इथं लाईव्ह बघायला मिळतंय. तुमचं नाव काय म्हणला?
रणजित भिकाजी ठोंबरे.
ठोंबरे पाहुणं. पहिल्यांदा मामांच्या सेवेत कधी आला तुम्ही?
मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी म्हणजे किती साली? असं बसा तिथं बसा, तुम्हाला प्रश्न विचारायचा होता. बसून घ्या हो. ही कार्यक्रम म्हणजे आपण जे चंद्र सूर्य पृथ्वी आपण आहे तोपर्यंत कार्यक्रम राहणार आहे. असू द्या, बसा तिथं, म्हणजे आम्हाला जरा प्रश्न विचारता येतात. बसा. काय नाव म्हणला तुमचं?
रणजित भिकाजी ठोंबरे.
मुडाळे गाव.
हा.
गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार किती, बावीस तेवीसला?
तेवीसला.
तेवीसला सेवेत आलता. पहिल्यांदा मामांच्या शेळ्या मेंढ्या राखल्या का तळावरती आरतीला येत होता तुम्ही?
शेळ्या मेंढ्या.
डायरेक्ट शेळ्या मेंढ्यात राखायला.
हा.
पहिल्यांदा मामांविषयी तुम्हाला कधी माहिती मिळाली?
मामांविषयी आमच्या इथं बकरी आली होती.
कोणता भाग आलता?
सोळा नंबर.
होय. त्यात किती दिवस सेवा केली?
त्यात त्याच्यात की प दोन पाच सहा दिवस होता.
होय. त्यावेळेस कितवीत होता?
त्यावेळेस सातवीत.
आता कितवीत आहे?
आता आठवी पूर्ण झाली. आता नववी.
नवी म्हणजे एक गॅप एवढाच वर्षभराचा म्हणायचं.
हां.
परत ह्या बागेत सेवा पहिल्यांदाच आहे का? ह्याच्या आधी कधी केली?
मागच्या वर्षी केली.
कुठं होता बागा त्यावेळेस ही?
फलटण.
होय. आदमापूरला गेलाय का कधी?
नाही.
कधीच नाही अजून?
हा, नाही.
मग आता आता परीक्षा असतील तुमच्या ह्या काळात. पाच तारखेच्या आधी आला असता एक दोन दिवस तर तुम्हाला आदमापूरला जायला मिळालं असतंच.
मिळाला असतं परीक्षा होती तेव्हा.
होय.
हां.
आता कधी जायचं आहे आदमापूरला?
आदमापूरला बघू.
हा, जायला पाहिजे तरी लागा आतापर्यंत. मामांचे बकरी राखले ती म्हणजे आतापर्यंत कधीतरी जायला पाहिजे होतं. पण मामांविषयी चमत्कार बरंच ऐकलं असतील.
हा.
त्याचा एखादा चमत्कार सांगू शकता का तुम्ही?
आमच्या इथं अं, चमत्कार झाला होता.
हां.
साप निघला होता.
हां.
अं, एका जणाच्या पायाखाली साप निघला.
हां.
अजून चमत्कार.
असं एखादा ऐकलं असेल की बाबा एखाद्याला आजार होता किंवा एखाद्याला काय अडचण होती, मामांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवा केली मामांची, मामांनी त्याला ते फळ दिलं, असं काय गोष्टी ऐकून असाल तुम्ही?
हम्म,
आता असं कॅमेरा चालू असल्यावर तुम्ही बोलत नाही, पण कॅमेरा चालू नसल्यावर लय जोरात बोलता तुम्ही. भीती वाटते काय तुम्हाला? बरं दादा बसा, तुम्ही बसा पुढं.
नाही, तेच.
अशी तुमची मी डेंजर व्हिडिओ बनवीन की तुम्हाला लाज वाटेल आपण तळावर राहावं का नाही. असं जर तुम्हाला वाटत नसलं तर पुढं बसा, चला चांगली मुलाखत घेतो.
मला का सांगितली.
बस जाऊ दे, माझी बा माझी बघ.
ती तुम्ही आता तुमच्या मोबाईलवर बघायची. बघा बसा.
हा मोबाईल नाही.
ए बाय ये रे इकडं.
बाई.
हा
लगा बळ म्हणलं तर तुम्हाला कोणीही करत नाही. या
ए इकडे इकडे.
ठीक आहे. अरे ये.
असं दादा जय बाळूमामा.
तुम्हाला काही येड येडा म्हणून किती सांगा.
जय बाळमामा.
तुम्हाला जय बाळूमामा म्हणलं. नाव काय तुमचं?
माझं धोंडोबा जयराम ठोंबरे.
ठोंबरे पाहुणं. तुम्ही पहिल्यांदा मामांच्या शेळ्या मेंढ्या कधी राखल्या, काय आठवतंय का?
नाही, हे पहिल्यांदाच आहे.
आता पहिल्यांदा झालंय का? तुम्ही मामांविषयी चमत्कार ऐकला असत्याल. मामांची मालिका तर बघितली का बाळूमामाच्या नावाने सांग बरं. ते आता एखादा चमत्कार दाखवलेला सांगा.
हा, गुंडाप्पा वारला न कपाळावर उजवा ते डावा अंगठा ठेवला न मग ते जिवंत झाला.
हां. मग तुम्ही आता असलं मालिकेत टी व्हीत बघणाऱ्या गोष्टी तुम्हाला खऱ्या वाटते त्या?
नाही वाटत.
मग तरी पण मामाच्या शेळ्या मेंढ्या राखायला.
आमच्या इकडं आलता ते सांगते.
हां, काय सांगते ती?